अनेक लोकांना हे असतं राजसाहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या किंवा कोणाला नेत्यांना भेटलं नाही पाहिजे भेटलं नाही पाहिजे समोरचा बोलला चहा प्यायला येतो तर काय का सांगू घरीच मी तुम्ही काय वेगळं सांगाल पण ते मला जेव्हा भेटायला येतात ना त्यावेळेला मी तुम्हाला विकत नाही आणि माझा मराठीचा बाणा देखील मी बोथट करत नाही येतात था। फोन करतात आता मध्यंतरी मागे मी एकदा नाशिकला होतो सकाळी सकाळी मी निघालो होतो दौऱ्यावर तिकडे पुढायला जायचो होतं सात वाजता गाडीत बसलो समोरून चंद्रकांत पाटील आले नमस्कार नमस्कार काय म्हणताय बरं म्हटलं मुंबई की येतो चहा प्यायला ही परिस्थिती तुमच्यावरती आली काय कराल सांगा मला कशाला चहा चहा कशाला प्यायचा काय काय का, का, गरज आहे का चहा प्यायची काय काय यायची काय आवश्यकता आहे का मी काय काय गरज काय या चहा प्यायची असं सांगू का त्यांना मी अरे एक माणूस स्वतःहून सांगतो चला चहा प्यायला येतो तर ये म्हणणार ना अजून काय म्हणणार एकदा चंद्रकांत पाटील मला भेटायला आले बरं हे काय करतात परत ह्यातला प्रॉब्लेम काय हे बाहेर मग पत्रकार येतात तिथे जाऊन हे काय बोलतात माहीत नाही आज काहीतरी वेगळंच असतं बरेच दिवस झाले आपण भेटलो नाही मागे एकदा लग्नात आपला फक्त भेटणं भेटणं एवढंच काहीतरी असतं एकदा चंद्रकांत पाटील माझ्याकडे आले त्याच वेळेला ते जेव्हा मला नाशिकला बोलले त्यावेळेला मुंबई तालुक्यात घरी भेटायला येतो हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही ते माझ्याशी चर्चा करून काय चहा बी खाणं पिणं सगळं झाल्यावरती बाहेर पडले पत्रकारांनी विचारलं काय झालं तर आपण काय सांगू काही नाही सहज सदिच्छा भेट होती म्हणून सहज भेटायला आलो बरं पत्रकारांचाही प्रॉब्लेम असतो त्यांना त्यांना वाटतं कशात तरी असणारच काहीतरी असणार त्याशिवाय काही होणार नाही बाई आणि बुवा एकत्र भेटले की काहीतरी लफडत असलं पाहिजे ह्याला काही दुसरं काही अरे नॉर्मल पण भेटू शकतात की नाही बोलू शकतात की नाही एखादा पुरुष स्त्री एखादे नॉर्मल बोलू शकतात गप्पा मारू शकतात तसं यांचं असतं हल्ली इथं तेच आहे पूर्वी तर मला राजकारण इतकं सुंदर सु, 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 छान होतं सगळेजण एकमेकांना भेटायचे पक्षाचा विरोध पक्षाची धोरणं याच्यामध्ये कधी कॉम्प्रोमाइज व्हायचं नाही पण म्हणून काहीतरी अगदी वैर घेतल्यासारखे वगैरे हो असं काही नव्हतं पूर्वी आताही खरं तसं नाही आहे काल आपण छपून भेटतात मला ते कळलेलं नाही पण बाहेर ते चंद्रकांत पाटील बाहेर पडले माझ्या घरात काय केलं असेल त्यांनी पत्रकारांसमोर मला आजपर्यंत कळलेलं नाही ते त्यांना प्रश्न विचारला पाटील साहेब एक तासभर तुम्ही आतमध्ये होतात काय चर्चा झाली मला ह्याचा अर्थ नाही कळला म्हणजे मला त्यांनी कडेवर घेतला होता काय ह्याचा ह्याचा अर्थ काय होता हेच मला अजूनपर्यंत कळलं नाही हे म्हणजे काय मी काय पाहिलं नव्हतं ते गेल्यानंतर पत्रकार आले आणि मला म्हणाले की त्यांनी असं केलं बाहेर गेल्यानंतर म्हणजे काय झालं मी म्हटलं असं केलं म्हणजे काय झालं मी आम्ही दोघे एकमेकांना तेच विचारतोय म्हणजे काय झालं काय इकडे मी आक्रोड ठेवलं होतं त्याच्यामध्ये दाबून दिलं आणि मी आक्रोड फोडून दिलं वगैरे काय म्हणजे झालं काय एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा हे कोण भेटायला आले बिले वगैरे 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 पक्षाची भूमिका आणि तुमचं प्रेम यांच्यासमोर लाचार ठेवणार नाही